नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं मराठी शाळा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून अनेक प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आतापर्यंत बनवलेले आहेत, त्या सगळ्या व्हिडिओला तुमचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. बघा, पाठीमागे आपण एक व्हिडिओ बनवला होता हृदयाची रचना आणि हृदयाचे कार्य. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आकृती पाहून कळलंच असेल की आपण आजचा व्हिडिओ कशावर असणार आहे. तर आजचा व्हिडिओ मानवी श्वसनसंस्थेची रचना बघायची आपल्याला आणि मानवी श्वसनसंस्था कशी कार्य करते ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर इथं ही मानवी श्वसन संस्थेची इथं आकृती काढलेली आहे, डिजिटल आकृती ही, आणि या आकृतीच्या सहाय्याने मानवी श्वसन संस्थेची रचना कशी असते आणि त्याचं कार्य कसं चालतं, कशासाठी चालतं ते आपल्याला बघायचं आहे आणि ते कार्य आपल्या शरीरासाठी किंवा मानवासाठी किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येईल. बघा, तर बघा ही आकृती आहे मानवी श्वसन संस्थेची. आता मानवी श्वसनसंस्था जर तुम्ही आकृतीचं व्यवस्थित निरीक्षण केलं तर मानवी श्वसनसंस्था नाकापासून किंवा मुखापासून म्हणजे तोंडापासून सुरुवात होते. बघा, माणूस श्वास घेतो, तुम्ही ऐकलं असेल, माणूस काय करतो, नाकाने श्वास घेतो आणि नाकानेच काय करतो, श्वास सोडतो. त्याचप्रमाणे आपण तोंडाने सुद्धा श्वास घेऊ शकतो आणि तोंडाने सुद्धा बाहेर श्वास सोडू शकतो. म्हणजे याचा अर्थ काय आहे की मानवी श्वसन संस्थेची सुरुवात किंवा मानवाची जी समजा ही सगळी प्रक्रिया, श्वसन प्रक्रिया, या प्रक्रियेची सुरुवात कुठून होते तर आपल्या नाकापासून होते. सगळ्यात अगोदरचा जे कार्यरत भाग आहे तो कोणता आहे, माणसाचं नाक. इथं नाकाला काय असते, तिथं नासाद्वार म्हणजे नाक, आपण जिथून श्वास आपण हवा आतमध्ये घेतो त्याला नासाद्वार म्हटलं जातं. इथून काय होतं बघा, जी आपण हवा घेतलेली आहे तिथून अशी खाली खाली या फुफ्फुसापर्यंत जाते. आता ती कशी जाते ते आपण डिटेलमध्ये बघू. त्याच्या आधी बघा, इथं मुखगुहा आणि नासाद्वार दिले. तर हे जे दोन नळ्या येतात किंवा जे दोन द्वार येतं ते इथं तुम्हाला एकमेकांना जोडलेले दिसतील बघा. म्हणजे काय तर ही श्वासनलिका किंवा अन्ननलिका म्हणू आपण, ती एकमेकांना इथं जोडलेली आहे किंवा ती नंतर एकच झाली असं सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. मग आपण त्या त्यामुळेच आपण काय करू शकतो तर नाकाने सुद्धा हवा आतमध्ये घेऊ शकतो आणि तोंडाने सुद्धा हवा आतमध्ये घेऊ शकतो. पण इथं काय असतं बघा, इथं जिथं ही नळी जोडलेली असते तिथं एक छोटीशी झडप असते. ती झडप कशासाठी असते, कारण आपण मुखावाटे जे अन्न ग्रहण करतो ते ग्रहण अन्न नलिकेवाटे पोटामध्ये जातं, जठरामध्ये जातं आणि नाकावाटे जी हवा आतमध्ये घेतो ती हवा श्वासनलिकेवाटे फुफ्फुसामध्ये जाते. मग आपण जे ग्रहण केलेलं अन्न आहे ते श्वासनलिकेत जाऊ नये म्हणून इथं काय असते, एक छोटीशी झडप असते. ती चा म्हणजे उघडते बंद होते कधी कधी, आणि त्या झडपेमुळे काय होतं, जर एखादा छोटासा कण जरी आपल्या श्वासनलिकेत गेला तर आपल्याला ठसका लागतो. आणि त्याच्याही पुढचं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर चुकून जरी एखादा कण आपल्या फुफ्फुसामध्ये गेला तर ते जीव घेणं सुद्धा माणसाला ठरू शकतं बघा. तर असो, बघा, म्हणजे या प्रक्रियेची सुरुवात कुठून होते तर नाकापासून होते. मग नंतर ही जी हवा आहे ती हवा अशी ग्रसनी, कंठ, कंठ म्हणजे काय, जिथं आपला आवाज निर्माण होतो. आपण जे बोलतो बोलतो म्हणजे काय, तिथं स्वरयंत्र असतं बघा, तिथून आपल्या आवाजाची किंवा ध्वनीची निर्मिती होत असते. या मार्गाने काय होते, हवा इकडे खाली खाली येते. त्यानंतर ही श्वासनलिका आहे बघा, ही जी तुम्हाला दिसती अशी गोल गोल वेटोळ्यासारखी, ही काय आहे, श्वासनलिका आहे. आणि या श्वासनलिकेचे पुन्हा दोन अशा फांद्या फुटतात, त्या दोन फुफ्फुसामध्ये काय होतात, जातात. आता इथं फुफ्फुसाचा तुम्हाला उभा छेद दिलेला आहे. इथं उभा छेद कशासाठी दिला आहे, कारण याच्यामध्ये बघा तुम्हाला छोटे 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 असे बारीक बारीक गाठी सारखं दिसते बघा. तर त्या गाठी म्हणजे काय, तर वायुकोश आहे. तिथं बघा इथं झूम करून दाखवलंय, त्याला कुपिका नाव दिलंय, याला वायुकोश म्हटलं जातं. तर खरं जे कार्य असतं किंवा महत्त्वाचं जे कार्य असतं ते वायुकोशामध्ये या श्वसन संस्थेचं घडत असतं. आपण जी हवा घेतलेली आहे ती हवा या मार्गाने ग्रसनी, कंठ या मार्गाने कुठं जाते, दोन्ही फुफ्फुसामधल्या वायुकोशापर्यंत जाते बघा. मग तिथं काय कार्य घडतं त्याच्या आधी आपण बघा दुसरं पुढची एक क्रिया बघू. माणसाचं जे श्वसन असतं, मानवी श्वसन संस्थेमध्ये दोन प्रकारचं श्वसन असतं, एक अंतःश्वसन आणि एक बहिश्वसन. अंतःश्वसन म्हणजे काय, नाकावाटे हवा आत घेणे, त्याला म्हणायचं अंतःश्वसन. आणि बहिश्वसन म्हणजे काय, तर पुन्हा नाकावाटे हवा बाहेर सोडणे. मग आपल्याला सगळ्याला माहिती आहे, आपण हवा घेतो म्हणजे काय घेतो, ऑक्सिजन घेतो, आणि हवा बाहेर सोडतो म्हणजे काय सोडतो, कार्बन डायऑक्साईड सोडतो. मग ऑक्सिजन का घेतो आणि कार्बन डायऑक्साईड का सोडतो ते सुद्धा आपल्याला पुढे लक्षात येणार आहे. पण ज्यावेळेस आपण अंतःश्वसन करतो त्यावेळेस आपली छाती अशी विस्फारते, म्हणजे फुगल्यासारखी होते. बघा तुम्ही करून पाहू शकता, श्वास घेताना आपली छाती काय होते, अशी थोडीशी फुगल्यासारखी होते, आणि श्वास सोडताना आपली छाती अशी थोडीशी आतमध्ये गेल्यासारखी होते, म्हणजे असं मोकळं झाल्यासारखं होतं बघा आपल्याला. यालाच म्हणायचं अंतःश्वसन आणि बाह्य श्वसन. बघा इथं तुम्हाला दिलंय बघा, इथं अंतःश्वसन करताना आपली छाती विस्फारते आणि बहिश्वसन म्हणजे श्वास सोडताना आपली छाती काय होते, विस्फारते. त्याच्यानंतर पुढचा भाग बघा, जे आता हे वायुकोश आहेत, मागाच्या पहिल्या आकृतीमध्ये आपण इथं जे उभा छेद दिला होता, म्हणजे हवा बघा या मार्गे आली होती, नाकावाटे, नाकावाटून ग्रसनी, कंठ, कंठावाटून पुन्हा दोन्ही फुफ्फुसामध्ये, आणि दोन्ही फुफ्फुसामधून हवा गेली कुठं, म्हणजे ऑक्सिजन गेला कुठं, तर वायुकोशामध्ये. मग ते वायुकोश कसे असतात, तर इथे एक वायुकोशाची तुम्हाला आकृती दिली. असे असंख्य वायुकोश असतात, जवळपास माणसाच्या शरीरामध्ये करोडोच्या संख्येमध्ये वायुकोश असतात आणि ते अतिसूक्ष्म असतात. या वायुकोशाची जाळी जसं की स्पंज असतो तशी जाळी तयार झालेली आपल्या फुफ्फुसामध्ये आपल्याला पाहायला भेटते बघा. मग या वायुकोशाला बघा असे सगळ्या छोट्या छोट्या केशिका, त्याला आपण कॅपिलरीज म्हणतो, त्या केशिका अशा सगळ्या गुंडाळलेल्या असतात सगळ्या चोहो बाजूने. आता हे जे येतात ह्या रक्तवाहिनी आहेत, ह्या बघा, ही जी लाल दिसती ही लाल रक्तवाहिनी आहे आणि ही निळी रक्तवाहिनी, म्हणजे याच्यामध्ये अशुद्ध रक्त असतं आणि याच्यामध्ये शुद्ध रक्त असतं. लाल ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यात शुद्ध आणि निळ्यामध्ये अशुद्ध. हे आपण हृदयाची रचना आणि कार्यामध्ये पाहिलेलं आहे बघा. मग होतं काय, आता आपल्याला एक प्रश्न इथं पडला पाहिजे, तो कोणता, की इथं दोन्ही प्रकारच्या नलिका कशामुळे असतात. हृदयाची रचना आणि कार्यामध्ये आपण बघितलं होतं शरीराकडचं जे अशुद्ध रक्त असतं ते हृदयाकडे येतं आणि हृदय काय करतं, ते रक्त शुद्ध करण्यासाठी फुफ्फुसाकडे पाठवतं. मग हे रक्त शुद्ध कुठं होतं, तर इथंच होतं. इथं होतं म्हणजे या वायुकोशामध्ये होतं. मग कसं होतं बघा, ही जी निळी तुम्हाला शीर दिसते हिचं काय होतं, छोट्या छोट्या कॅपिलरीजमध्ये विभाजन होतं आणि सगळ्या वायुकोशाला ती अशी गुंडाळलेली असते. मग इथं काय होतं बघा, पुढचं चित्र बघा इथं. आता ही काय आहे, कॅपिलरी आहे बघा, आणि हे काय त्यातला एकच वायुकोश आहे. हे जे वायुकोशाचा गुच्छ तुम्हाला दिसतोय असा द्राक्षाच्या घडासारखा गुच्छ आहे बघा, त्यातला हे एक काय आहे, वायुकोश आहे. आता बघा ही इथं तुम्हाला निळी कॅपिलरी दिसेल आणि पुढे जाऊन ती काय झाली, लाल झाली. म्हणजे निळी याचा अर्थ काय आहे, याच्यामध्ये deoxygenated blood आहे. डिऑक्सिजनेटेड म्हणजे अशुद्ध रक्त आहे याच्यामध्ये. आणि इथं बघा ज्यावेळेस हे रक्त असं इथं वाहून येतं, इथं वाहून आल्यानंतर काय होतं, या रक्तामधला कार्बन डायऑक्साईड या वायुकोशामध्ये घेतला जातो आणि या वायुकोशामधला ऑक्सिजन या रक्तामध्ये काय केला जातो, शोषला जातो. आणि ज्यावेळेस हा ऑक्सिजन या रक्तामध्ये शोषला जाईल त्यावेळेस ते रक्त काय होतं, शुद्ध होतं. आणि हे शुद्ध झालेलं रक्त पुन्हा हृदयाकडे जातं आणि हृदयाकडून पुन्हा ते आपल्या शरीराकडे जातं आणि तिथून आपल्या शरीराच्या सगळ्या अवयवाकडे, सगळ्या पेशींकडे काय होतं, ते पाठवलं जातं बघा. म्हणजेच जे आपण म्हणतो हृदय काय करतं, फुफ्फुसाकडे शुद्ध रक्त करायला पाठवतं. मग ते शुद्ध कुठं होतं, तर वायुकोशामध्ये होतं. आणि मग इथं एक प्रक्रिया होत असते बघा, रासायनिक प्रक्रिया. इथं म्हणजे काय होतं, ऑक्सिजन आतमध्ये घेतला जातो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया होऊन कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडला जातो. म्हणूनच आपण श्वास घेताना ऑक्सिजन नेहमी आत घेतो आणि बाहेर काय जातं, कार्बन डायऑक्साईड. कशामुळे जातो, कारण या वायुकोशामध्ये एक प्रक्रिया घडत असते, त्याच्यातून कार्बन डायऑक्साईड वायूची निर्मिती होते आणि तो वायू काय होतो, बाहेर सोडला जातो. मग तो वायू सुद्धा कसा बाहेर सोडला जातो, तर ज्या मार्गाने आपण श्वास घेतो बघा, ज्या मार्गाने आपण या याच नळीने जसा श्वास घेतो तसाच त्याच मार्गाने तो कार्बन डायऑक्साईड सुद्धा नाकावाटे किंवा तोंडावाटे बाहेर सोडला जातो बघा. बघा ही जी सगळी प्रक्रिया याला alvelous gas exchange असं म्हणतात, म्हणजे वायूंची देवाणघेवाण. कशामध्ये झालेली, वायुकोशामध्ये. फुफ्फुसाचे जे वायुकोश आहेत त्या सगळ्या वायुकोशामध्ये अशाच प्रकारची काय होते, वायूंची देवाणघेवाण होत असते. आपल्या शरीराला जे ऑक्सिजनची आवश्यकता असते ती ऑक्सिजनची आवश्यकता या रक्तामार्फत आपल्या सगळ्या शरीराच्या अवयवापर्यंत काय होते, पोहोचवली जाते किंवा पुरवली जाते. रक्त शुद्ध करण्याचं काम म्हणजेच oxygenated blood तयार करण्याचं काम कुठं होतं, तर ते या वायुकोशामध्ये होतं. अशा असंख्य कॅपिलरीज असतात, इथे एकच कॅपिलरी तुम्हाला दिसते बघा, पण या वायुकोशाला अनेक भरपूर कॅपिलरीज असतात. त्या सगळ्या कॅपिलरीजमध्ये सोबतच ही क्रिया काय असते, सुरू असते आणि ही क्रिया अखंडपणे चालू असते. अनैच्छिक क्रिया आहे बघा ही. आपण झोपलेले असो, कुठेही असो, आपलं काम करत असो, आपल्या काही ध्यानी मनी नसताना ही क्रिया सतत चालू असते. ही क्रिया जर बंद पडली तर माणसाचं पूर्ण शरीराचं कार्य काय होऊ शकतं, बंद होऊ शकतं, कारण ही खूप महत्त्वाची क्रिया आहे. ही प्रक्रिया तुम्हाला नक्कीच समजली असेल, म्हणजे अशुद्ध रक्त शुद्ध कसं होतं, ऑक्सिजन कसा रक्तामध्ये शोषला जातो आणि कार्बन डायऑक्साईड कसा बाहेर फेकला जातो, ही प्रक्रिया तुम्हाला नक्की समजली असेल. त्यानंतर पुढची बघा सगळ्यात महत्त्वाची अजून एक आपली गोष्ट आहे, ती म्हणजे काय की तुम्हाला इथे एक अवयव दिसेल, हे स्नायूंचा अवयव बनलेला असतो डायफ्राम नावाचा. तर या अवयवाचं काम काय असतं, आपली जी फुफ्फुसे आकुंचन आणि प्रसरण पावतात त्याच्यामध्ये या डायफ्राम नावाच्या अवयवाची महत्त्वाची भूमिका असते. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला श्वास घेणे आणि श्वास बाहेर सोडणे ही प्रक्रिया सुरळीतपणे किंवा सोप्या पद्धतीने पार पडली जाते. तर आपल्या इथं जाणवतं बघा, आपण श्वास घेताना आपलं पोट खालीवर होत असतं. खालीवर होतं म्हणजे काय, तर या डायफ्रामचं आकुंचन आणि प्रसरण होत असतं, त्यामुळे या फुफ्फुसावर सुद्धा आकुंचन आणि प्रसरण होत असतं आणि आपले जे श्वसन असतं, अंतःश्वसन बहिश्वसन ही प्रक्रिया निरंतरपणे चालू असते. तर मित्रांनो, श्वसन संस्थेची रचना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलीच असेल, पुन्हा त्याचं कार्यसुद्धा तुम्हाला समजलंच असते. तर फुफ्फुसाची रचना अगदी सोपी आहे बघा आणि त्याचं कार्यसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, पण आपल्याला समजायला खूप सोपं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून काय होईल, त्यांना मानवी श्वसन संस्थेची रचना समजेल, त्याचं कार्य कसं चालतं किंवा त्यामधले वेगवेगळे घटक जसं की हे वायुकोश याचं नेमकं कार्य काय आहे, वायूंची देवाणघेवाण कशी होती ही सुद्धा त्या-, त्यांना या व्हिडिओच्या माध्यमामधून नक्कीच समजेल. त्यांना अंतःश्वसन काय असते, बहिश्वसन काय असतं, कशा प्रकारे चालतं, ऑक्सिजन कसा घेतला जातो, कशामुळे कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडला जातो, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नक्की समजतील. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्यामुळे तुम्ही विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या आपल्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण उपयुक्त शैक्षणिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.